नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर. जय श्रीराम. मित्रांनो, एकदा एक राजा दाट जंगलात हरवून जातो, जिथे त्याला खूपच तहान लागते. इकडे तिकडे सर्व जागी शोधल्यावर सुद्धा त्याला कुठे पाणी मिळत नाही. तहानेमुळे त्याचा घसा सुकतो. त्याची नजर एका झाडावर पडते, जिथे एका फांदीवरून थोडे थोडे पाण्याचे थेंब टप्प पडत होते. तो राजा त्या झाडाजवळ जाऊन खाली पडलेल्या पानांचे द्रोण बनवून त्या थेंबाने द्रोण भरू लागला. जसे तसे जवळजवळ खूप वेळ लागल्यावर तो द्रोण भरला आणि राजा प्रसन्न होऊन जसे त्या पाण्याला पिण्यासाठी द्रोणला तोंडाजवळ घेतो, तेव्हाच तिथे समोर बसलेला एक पोपट आवाज करत आला. त्या द्रोणला झडप मारून परत समोरच्या दिशेने बसला. त्या द्रोणचे पूर्ण पाणी खाली पडले. राजा निराश झाला. खूप प्रयत्नानंतर पाणी मिळाले होते आणि तेही पक्षाने पाडले, परंतु आता काय होऊ शकते असा विचार करून परत त्या रिकाम्या द्रोणला भरू लागतो. खूप मेहनत नंतर पुन्हा ते द्रोण परत भरते आणि राजा परत आनंदित होऊन जसे त्या पानाला प्यायला द्रोण तोंडाजवळ घेतो, तर तो बसलेला पोपट आवाज करत येतो आणि द्रोणला झडप मारून पाणी पाडून परत समोर बसतो. असे 2-3 वेळा होते. आता राजा हताश होऊन क्रोधित होतो. इतक्या परिश्रमाने पाणी एकत्र केल्यावरही हा दुष्ट पक्षी असा का वागतोय? आता मी याला सोडणार नाही. आता हा जेव्हा पण येईल तेव्हा याला संपवून टाकेन, असे मनातल्या मनात ठरवतो. राजा आपल्या हातात चाबूक घेऊन परत त्या द्रोणला भरू लागतो. खूप वेळेनंतर त्या द्रोणात पाणी भरते, तेव्हा राजा पिण्यासाठी त्या द्रोणला उंच करतो आणि तो पोपट परत आवाज करत जसा त्या द्रोणला झडप मारण्यासाठी जवळ येतो, तसेच राजा चाबूक पोपटावर मारतो आणि त्या पोपटाचे प्राण घेतो. आता राजा विचार करतो की या पोपटापासून तर पिच्छा सुटला, परंतु असे थेंब थेंब करून कधीपर्यंत द्रोण भरू आणि कधी माझी तहान विझेल, म्हणून जिथून हे पाणी पडत आहे तिथे जाऊन पटकन पाणी भरतो. असा विचार करून तो राजा त्या फांदीजवळ जातो जिथून पाणी पडत होते. तिथे जाऊन जेव्हा राजा बघतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण त्या फांदीवर एक भला मोठा अजगर झोपलेला होता आणि त्या अजगराच्या तोंडातून लाळ पडत होती. राजा ज्याला पाणी समजत होता ती अजगराची विष लाळ होती. राजाला पश्चाताप होऊ लागतो. हे देवा, मी हे काय केले? जो पक्षी सतत मला विष पिण्यापासून वाचवत होता, क्रोधामुळे मी त्यालाच मारून टाकले. मी संतांच्या सांगितलेल्या उत्तम क्षमा मार्गाचा स्वीकार केला असता, आपल्या रागावर नियंत्रण ठेवले असते तर हे माझ्या हितकारक निर्दोष पक्षाचा जीव गेला नसता. हे देवा, मी न कळत किती मोठे पाप केले आहे. राजा दुःखी होतो. म्हणून म्हणतात की क्षमा आणि दया असणारा खरा वीर असतो. रागात व्यक्ती दुसऱ्यासोबत आपल्या स्वतःचे खूप नुकसान करून घेतो. राग ते विष आहे ज्याची निर्मिती अज्ञानामुळे होते आणि अंत पश्चातापाने होते. म्हणून नेहमी रागावर नियंत्रण ठेवले पाहिजे. अतिराग आणि भीक माग ही मराठीतील म्हणच बरेचसे काही बोलून जाते. रागावर नियंत्रण ठेवणेच चांगले.
म्हणून देवाला श्रद्धेपूर्वक भजावे, चांगले आचरण, देवावर विश्वास ठेवावा. देव माझा, मी देवाचा ही भावना सतत बाळगावी. मूर्तीपूजेतून भक्ती केली जाते. व्रत, उपवास, तीर्थक्षेत्र, यात्रा यातून भक्ती केली जाते. शारीरिक त्रास घेऊन भक्ती केली जाते. खऱ्या भक्तीत त्याग महत्त्वाचा असतो. मनुष्य जीवन जगताना घडण्यापेक्षा अधिक बिघडतो. त्यासाठी त्यांनी संगत, आचार, सवय, स्वभाव, वासना, आर्थिक परिस्थिती, नशीब या सगळ्या गोष्टीत जाणीवपूर्वक लक्ष देऊन बदल घडवून भक्तीत रममाण झाले पाहिजे. संपत्तीचा हव्यास न बाळगता तसेच मृत्यूनंतर काय घडते याचा विचार न करता, बिलकुल नैराश्य न आणता सतत मन स्थिर करून सममार्गात राहून नामस्मरण करणे हीच खरी भक्ती. राग जिंकणे सोपी गोष्ट नाही. स्वार्थ सुटणे, विकार ताब्यात येणे या सगळ्या गोष्टी शुद्ध भक्ती केल्याने साधकाजवळ लोटांगण घालतात. सारासार विचार करून जे मन बहिर्मुख आहे त्याला अंतर्मुख करणे हा भक्ती मार्गात फार मोठा विजय आहे. भक्ती म्हणजे निव्वळ मूर्तीपूजा आहे असा काही लोकांचा समज आहे. खरी भक्ती ही मानवाने मनात आणि शरीराने आचारात सुधारणा करून सर्व मानव जातीला तसेच इतर प्राण्यांना देव मानून केली पाहिजे. कारण आत्मा हा श्रेष्ठ आहे आणि तो सर्वात भगवंत भक्ती करणे म्हणजे मायाच्या शक्तीविरुद्ध लढाई पुकारणे होय. तिच्याशी लढताना खरा भक्त कमी पडतो. म्हणून तो भक्ती मार्गात अनन्य निष्ठा ठेवून भगवंत चिंतन करतो, नामस्मरण करतो. नामस्मरण हीच खरी भक्ती. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. धन्यवाद.